समगतीनं आपल्याला जगाची जाते. ते मग नर्वस सिस्टीम असते. एकेका पेशीमध्ये एक एक आपण बसलेलो आहोत, जमीन जमिनीचा अनुभव, शीटचा अनुभव, दगडाचा अनुभव आणि पाचही इंद्रियाद्वारे अनुभव करा. इंद्रियानुपासना, श्वासानुपासना, कायानुपासना, इंद्रियानुपासना. पहा इथं गंध कसा आहे, ध्वनी कशी आहे, सूक्ष्म ध्वनी, सगळी ध्वनी, चिमण्यांची चिवचिव, दोन चिवमध्ये निर्ध्वनी, नंतर निर्ध्वनी, आणि मग चीचा आवाज, चिमण्याचा आवाज, चिव चिव, आणि मग आणि पूर्ण शरीराचा अनुभव केल्यावर तो आवाज ऐका ची सारखा येईल, जसे निरंतर कोणीतरी एखादी किडा ची म्हणून, आणि संपूर्ण शरीराचा अनुभव करून तो आवाज ऐकायचा. आणि तो आवाज ऐकला की मनाची चंचलता गायब होते, पूर्ण शरीर मन सजग होऊन जाते आणि अलग तऱ्हेची शांती, आनंद. याला बुद्धानं म्हटलं आहे उपसमाय, चक्षु करणीय, ज्ञान करणे, म्हणजे बोधिचक्षु निर्माण करा, पूर्ण शरीराचा अनुभव करा, ज्ञान करणे, मग पहा उपसमाय. उप म्हणजे पवित्र, असं वाटेल का आपण त्याच्यात समाहित होऊन गेलो. पूर्ण शरीराद्वारे श्वास, जसं संपूर्ण शरीर श्वास घेऊन राहिलं, संपूर्ण शरीराचा अनुभव अंतर्बाहेर, पाच इंद्रियाचा अनुभव. मग वेदनेचा, वेदना कशा, किती सुंदर दगड आहे आपण, तर तिथे अलग वेदना, हवा स्पर्श करून राहिली अलग वेदना, नाकामध्ये थंडी, गरमी, आणि आणि नैसर्गिक आवाज. आणि अशा तऱ्हेने माणसाचं मन नैसर्गिक होते, प्राकृतिक होते, स्वाभाविक होते. डोळे बंद, म्हणा ओ मनी पदमे हू, म्हणा जोरात म्हणायचा नाही का, पूर्ण शरीराला पाच सात वेळा. ओ मणी पद्मे ओम. आणि पूर्ण शरीर आहे का आणि पूर्ण शरीरात त्याचे व्हायब्रेशन पहा, हातावर, पायावर, छातीवर, पोटावर, गळ्यावर त्याचा गुंजारचा अनुभव करा. आणि असा अनुभव करा की प्रत्येक एक एक पेशीतूनच तो ध्वनी उत्पन्न होऊन राहिला. मग हाताच्या बोटाचा अनुभव अनुभव करा. ओ, खूप जोरात म्हणा ओ, आणि हातावर त्याचे कंपन पहा. ओ मनी पदमे ओम. मग तुम्हाला वाटेल की बोटातून, हाताच्या आणि पायाच्या बोटातून ते ध्वनी निघून राहिली, बाहेर चालली. तर पूर्ण शरीरातून बाहेर चालली, कणाकणातून. ओ मणी पद्मे हू. श्वास घ्या नाकानं खूप आणि पूर्ण श्वास जातवरी ते म्हणा. ओ बेंबीचा अनुभव, छातीचा अनुभव, सातही केंद्राचा अनुभव वा मुलाधार, आपली सीटचा मुलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्धी आणि प्रज्ञा केंद्र, सहस्त्रार, पूर्ण सातही केंद्राद्वारे ध्वनीचा अनुभव. ओ मणी पद्मे हू.